चोपडा तालुक्यात कालपासून सततधार पाऊस सुरू आहे. या- या सततधार पावसाने रात्री जो आहे तो रा- जोर वाढला. तर त्या अ, पावसाच्या जोरामुळे चोपडा तालुक्यातील जे नदी नाले आहेत ते दुथडी वाहू लागलेले आहे. सातपुड्यातील अ, ज- गुड धरण जे आहे ते गुड धरण क्षेत्रामध्येही पाण्याची पातळीत वाढ झाल्याने त्या पातळी गुड धरणाचे देखील दरवाजे उघडण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सातपुड्यामधून जे वा अनेर नदी आहे ती देखील दुथडी वाहते आणि अनेर नदीवरचे जे अनेर धरण आहे त्याचे देखील गेट उघडण्यात आलेले आहे. अनेर धरणातून जवळपास साडे चौदा हजार क्युसेक पाणी जे आहे ते विसर्ग होत आहे. तर गुड धरणामधून गेट उघडल्या असल्याने तिथं पंधराशेच्या वरती जे क्युसेक पाणी जे जे विसर्ग होत आहे. तर गुड न- नदी आणि अनेर नदी काठच्या व काठावरील जे नागरिक आहे त्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाऊस जो आहे तो सतत सुरू असल्याने या धरणातील जे विसर्ग आहे ते अजून वाढवण्यात येईल असं प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे. तर चोपड्या तालुक्यातील जे नदी नाले आहे ते दुथडी वाहत आहे. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.